हॅलो, नमस्कार, जय मल्हार. लाईक करा, लाईक करा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हॅलो, हाय. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. लाईक करा, लाईव्हला लाईक करा. हाय ताई, हाय हाय. चहा झालं का? लाईक करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
काय करत आहे? चहा करत आहे. स्वीट. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, इंग्लिश मला येत नाही. पूजा करून आली आहे का नाही? हो, केली की, केली पूजा. हां, ते व्हिडिओ टाकलं नाही मी. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, इंग्लिश येत नाही मला, मराठी किंवा हिंदी. तरी आजच्या दिवशी एक उखाणा घेतलं पाहिजे. हा, खरं मला येत नाही उखाणा. हाय. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करा. राम राम. काय माऊ, हेच पूजा करायचं, सुखी ठेव म्हणायचं देवाला, सुखी ठेव देवा म्हणायचं. काय परत काय नाही. आणि नवऱ्यासाठी विश. हाय. मैंने तुम्हें याद किया है. हाँ, मैंने तुम्हें याद किया है. बर. ताईचे इंग्रजीमध्ये कमेंट करतील त्यांना तुम्ही ब्लॉक कर. बर बर.
लाईव्हला लाईक करा, तसंच लाईक करा, लाईक करा लाईव्हला. मैंने आपकी मुस्कान देखता हूँ और मैं खुश हूँ. क्या बात है. लाईक करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओके, लाईक करा. चहा वगैरे पिले का सगळे? अरे बाप रे बाप, चांगलं कमेंट टाका ना, त्याच्यात काय पैसे जातात. लाईक करा, लाईक करा. पहिल्यासारखं आता कोणीच येत नाही माझ्या लाईव्हवर. मध्ये पाच सहा सात दिवस मी लाईव्ह घेतलं नाही, त्यापासून कोणीच येईना तेवढं माझ्या लाईव्हला. लाईक करा, लाईक करा, ठेंगा दाबा, ठेंगा दाबा, ठेंगा ठेंगा. लाईक करा मित्रांनो, लाईक करा, लाईक करा. चहा प्यायला या सगळेजण, चहा प्यायला या या. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. लाईक करा.
लाईक करा, लाईक करा. हाय. मी म्हातारी असली तर तू म्हातारा, त्यात काय? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्यासारखे येतात की लाईव्हवर, बोलायचं काय? लाईक करा. इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका, इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका. लाईक करा. लाईक करा, लाईक करा.
मम्मी.
हं?
अच्छा.
हं?
चा.
हं.
हम्म. हम्म.
ಆಮೇಲೆ ನೀರು ಬಿದ್ದತ್ತಲ್ಲ.
ಯಾಕೆ ಬೆಳಕ್ ಬಿಡು. ಸರಿ.
ಬೇಬಿ ತೆಗದಿ.
ಹ್ಮ್.
ಬೇಬಿ ತೆಗದಿ.
ಹೋರಾ.
ಎರಡು ನಂಗೆ ಚಿಕ್ಕ ತಗೊಂಡು ಕೊಟ್ಟ ನಂಗೆ.
ಎಲ್ಲಿ?
ಅಲ್ಲಿ ಅಂಗಡಿಯಾಗ.
ಈಗ ಎಷ್ಟು? ದहा वीस तीस चाळीस दहा रुपये होय ಕೊಟ್ರ ಅವರು.
ಹ್ಮ್. ಮುಂಚೆ ಹತ್ತುತ್ತೆ ಇದಕ್ಕ.
ತಾಯಿ. ಲೈಕ್ करा. ತಿನ್ನು.
ಅಲ್ಲಿ ಗೋಡೆ ಇದ್ದಿತ್ತು, ಮಣ್ಣು ಹಚ್ಚೊಂಡಿ ಬಂಗಾರ ಹಚ್ಚೊಂಡಿ ಗೋಡ ಅಲ್ಲಿ.
ಬಂಡ್ರ ಹಚ್ಕೊಂಡಿತ್ತು.
ಹಣ ಹೊಂಡಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಹೊಟ್ಟಿಗೆ ಕಾಲಿಗೆ.
ಹ್ಮ್. ಹಡಿ. ಚಲೋ. ಲೈಕ್ करा, लाईक करा. राम मंडळी, राम मंडळी, लाईक कर झाले आहे. Thank you, thank you, thank you. Like करा. झालं का चहा पाणी? हो, झालं. तुमचं झालं का? एस पी सबस्क्राईब केले आहे. Thank you. ताई कशी आहे? बरी आहे. बर, लाईक करा. खूप बोल खूप नाजूक बोलता हो तुम्ही. हो का? Thank you.
Thank you. कुठून आहे आपण? सोलापूर जिल्हा, सोलापूर. लाईक किया है म्हणे. Thank you, धन्यवाद. लाईव्हला आलं की हसायला पाहिजे ना. हां, हसायला तर पाहिजेच. Like to, thank you. म्हणजे कसं आहे ना, कमेंट वाईट पडलं ना मूड ऑफ होत आहे आणि ते हसणं मूडच जात आहे. तर thank you, thank you. तुम्ही हसत नाही ना काय? हसते की, त्यात काय. हसणं म्हणजे चांगलं गोष्ट आलं ना, कमेंट चांगलं आलं ना, मन खुश होत आहे, हसणं होत आहे. नाराज दिसत आहे तुम्ही तर. नाही नाही, मी नाराज वगैरे नाही. वड्याची पूजा करून झाली का? हो, झाली ना. झाली. म्हणजे सकाळ सकाळीच करतात ना वड्याची पूजा. या टायमाला पण करतात काही लोक. आम्ही सकाळ सकाळ जातो. बर्थडे आज कोणाचं आहे? हॅपी बर्थडे. माझं तर नाही. घ्या मग छान उखाणा. मला उखाणा येत नाही दादा, खोटं का सांगू. ऐकतो ताई, भाऊजीचे नाव घे. हम्म, उखाणा येत नाही, फक्त नाव घेते. त्यांचं आहे नाव शिवानंद आहे. वाढदिवस नाही. केक आणला होता का?
माझ्यासाठी केक आणलं होतं का तुम्ही? लाईक करा, लाईव्हला लाईक करा. एवढा नाराज का दिसत आहेस? नाही, नाराज वगैरे काही नाही. माझा चेहराच तसा आहे, नाराज सारखंच दिसतंय. <laughs> नाही, तसं काय नाही. लाईक न पडलं ना चालतंय, कमेंट चांगलं यावं एवढंच. वाईट कमेंटला ना मूडचं सगळं सत्यानाश होत आहे. नाही नाही म्हटलं ना, लाईक नाही पडलं तर पण चालतंय, कमेंट चांगलं पडलं पाहिजे एवढंच. स्वीट. येत नाही मला. सॉरी, मला येत नाही, खरंच येत नाही मला उखाणा वगैरे काहीच येत नाही. लाईक करा.
ಪಾಪ.
ಮಾ ವೈವಾಡ ಎದಕ್ಕೆ ಒಯ್ತಿ?
ನಾ ಇಲ್ಲೇ ತೊಗೊಂಡಿಲ್ಲ.
ಹಾಂ, ಇಲ್ಲೇ ಇಡು.
ಬರ್ತಾರ ಈಗ.
ಅದಕ್ಕಿದು ಹಚ್ಚನ್ ತೊಂಬ.
ಸಿಗಲ್ಲ ಇಲ್ಲ.
ಸಿಗಲ್ಲಕ್ಕ.
ಹಿಂಗ್ ಮಾಡಿ ಹಿಂಗ್. ಹಿಂಗ್ ಮಾಡಿ ಹಿಂಗ.
ನಾನು आज श्रीनं नवीन छत्री आणलाय बघा. हो, छत्री आणलाय नवीन. म्हणजे आता शाळा सुरू झाली ना, लागतंय म्हण त्याला.
छत्री न खोल बरसात में.
ಅದ ಕುಡಿಸಿ ಬರೋದು ಕುಂದಳ.
ಸರಿ.
ತಗದ.
झालं छत्री.
ನಾಡ ಇದು.
हे ಅದಕ್ಕೆ ಆಡಬಾರ್ದು.
ತಿರ್ಗಾದತ್ತದು.
ಹೇ.
ಏನ್ ಮಾಡುದು? ಚಳಿ ಐತಿರ್ಕ.
ಹ್ಮ್.
ಮತ್ ಚಳಿ ತೊಗೊಂಡ್ ಚಳಿ ಅಂತ ಇದು ತಗೊಳನು.
ಹ್ಮ್.
ಚಳಿ ಆಗುದು. ಚಳಿ.
ಈ.
ಇತ್ತಾಡ ಇತ್ತಾಡ ಇತ್ತಾಡ.
ಸರಿ.